नमस्कार, Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आग्नेय दिशेतल्या किचनची मांडणी कशी करावी हे पाहिले. आता प्रत्येक दिशेमधील kitchen आणि त्याचा परिणाम याविषयी बोलणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी जर तुमचा kitchen चुकीच्या दिशेत असेल तर काय उपाय करायचे हे सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किचनची सगळ्यात योग्य दिशा म्हणजे आग्नेय, साऊथ ईस्ट. यामुळं स्त्रियांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहते. स्वयंपाक करताना कंटाळा येत नाही, जेवणाला चव राहते आणि आपल्या सर्वांगीण प्रगतीला वेग येतो. आता पहिल्यांदा अशा कोणत्या तीन दिशा आहेत की जिथं किचनचं निर्माण करणं टाळावं. पहिली दिशा आहे ईशान्य, नॉर्थ ईस्ट. इथं जर kitchen आले तर आर्थिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा वेग मंदावतो. गंभीर आजारपण उद्भवू शकतात. ही दिशा ईश्वराची आहे आणि इथे kitchen आणि टॉयलेटचे निर्माण अजिबात करू नये. दुसरी दिशा आहे ब्रह्मतत्व. ब्रह्मतत्व म्हणजे घराचा आत्मा, घराचा मधला भाग. इथे kitchen असेल तर सर्व कार्यात अडथळे येतात आणि पिछेहाट होते. तिसरी दिशा आहे नैऋत्य, साऊथ वेस्ट. ही दिशा खूप वेळा इग्नोर केली जाते, पण ही दिशा खूप महत्वाची आहे. आपली स्टॅबिलिटी या दिशेशी संबंधित आहे. इथं जर kitchen आलं तर खूप अशुभ फळं मिळतात. संघर्ष, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त, रोगराई, दीर्घकालीन आजार अशा अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. पूर्व, ईस्ट. जर आपला kitchen पूर्वेत असेल तर मानहानी, लोकांशी संपर्क कमी होणे, धनधान्य हानी होऊ शकते, कारण पूर्व ही दिशा सोशल कनेक्शनची आहे. दक्षिण, साऊथ. जर आपला kitchen दक्षिणेत असेल तर मानसिक ताण, तणाव, उदासीनता, भांडणे, अस्वस्थता वाढू शकते. पश्चिम, वेस्ट. ही दिशा आपण जे काम करतो त्याच्या प्राप्तीची आहे. इथं kitchen आल्यास आर्थिक नुकसान, अधोगती होऊ शकते. वायव्य, नॉर्थ वेस्ट. नॉर्थ वेस्टलाही kitchen करणे टाळावे. इथं kitchen आल्यास वाद विवाद, भांडणांचे प्रमाण वाढते, मानसिक तणाव, सपोर्ट न मिळणे, पैसा अडकणे अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. आणि शेवटची दिशा आहे उत्तर, नॉर्थ. फायनान्शियल ग्रोथची दिशा. इथं kitchen आल्यास आर्थिक फटके बसणे, हातातोंडाशी आलेली कामे निघून जाणे असे त्रास संभवतात. मग यासाठी उपाय काय? कारण आग्नेयेतच kitchen मिळणं सहज शक्य होत नाही. मग चुकीच्या किचनसाठी काय उपाय करायचा?
स्वस्तिक शांती, समृद्धी आणि मंगलतेचं प्रतीक असणारं हे कल्याणकारी शुभचिन्ह. स्वस्तिक हे वास्तूमध्ये वास्तुदोषांचा परिणाम कमी करण्यासाठी वापरतात. तुम्ही स्वस्तिक किंवा स्वस्तिक यंत्राचा वापर करून चुकीच्या दिशेतील किचनच्या वास्तुदोषांची तीव्रता कमी करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.